प्रिय अशोक, प्रत्येक कलावंताचा नित्य कसला ना कसला शोध चालू असतो. तो शोध असतो नव्या जाणिवांचा, नव्या आनंदाचा. कलावंताचं आकाश केवळ 10 दिशांच्याच मर्यादेत बांधून घ्यायला तयार नसतं. आकाश हा शब्दही चुकलाच. विश्व हा शब्द जास्त योग्य वाटतो. तशा नव्या दिशेचा शोध कमी कसा कुठे लागेल याचा पत्ता ज्याला त्याला नसणं अपरिहार्य आहे. अनेक वर्ष साधना करणाऱ्या साधकालाही साक्षात्काराचा क्षण त्याच्यापासून किती अंतरावर असेल हे सांगता येणार नाही. म्हणूनच नागपुरी पाऊल टाकताना या नव्या दिशेचा मलाही पत्ता नव्हता. नागपूर या शब्दाशी आमचं नातं जुळावं ते कसं? तर अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या प्राथमिक गरजा. यापैकी दुसऱ्या गरजेपोटी नागपूरचं नाव कानावर पडलेलं. माझी आई फक्त नागपुरी पातळ वापरते. लांब, रुंद, पक्का रंग, स्वस्त म्हणून बालवयापासून नागपूरचं कुतूहल. घरची परिस्थिती बेसातबात, त्यामुळे नागपुरी संत्री आमच्यापासून बऱ्याच अंतरावर होती. त्यानंतर नागपूरचं वैशिष्ट्य ऐकलं ते तिथल्या प्रेक्षकांबद्दल. चिंतामणराव कोल्हटकरांनी नागपुरी प्रेक्षकांचं दर्शन घडवलं बहुरूपी पुस्तकातून. तेव्हापासून नागपूरला कथाकथन व्हायला हवं ही इच्छा. तो योग आला आणि अचानक एका नव्या आनंदाच्या दिशेचा शोध लागला. खऱ्याखुऱ्या आनंदाचा शोध. तो आनंद देणाऱ्या माणसाचं नावच जिथं अशोक. जादू या विषयाकडे मी तसं आजवर फार कुतूहलानं पाहिलं नाही. तसं म्हणाल तर श्यामची आई पुस्तक वाचताना गहिवरून जायचं जे वय असतं तेच वय संतपट पाहून आल्यावर पूजेला लागायचं असतं आणि तेच वय जादूकडे वळण्याचं असतं. म्हणाल तर प्रत्येकाच्या मनात एक जादूगार वावरत असतो. तो जादूगार न सुटणारी गणितं सोडवतो, परीक्षेचा पेपर आदल्या रात्री वाचून दाखवतो, मे महिन्याची सुट्टी लवकर संपू देत नाही. असाच एक जादूगार माझ्याही मनात होता. पण वाढत्या वयाबरोबर ज्याची कष्टावर अविरत श्रद्धा आहे तोच माणूस कोणतीही जादू घडवून आणतो हे समजायला लागलं. आणि त्याहीपेक्षा गंमत म्हणजे मी कॉर्पोरेशनमध्ये नोकरी धरली त्या दिवसापासून तर सर्वत्र जादूगारांचाच सुळसुळाट झाला हे ध्यानात आलं. होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करणारे 140 जादूगार तर कॉर्पोरेशनच्या हॉलमध्येच भेटले. सचिवालयात तर ती 6 मजली इमारत म्हणजे जादूगाराची पोतडी असा वाक्प्रचार कधीच मागं पडला. आता जादूगाराच्या अख्ख्या इमारतीच्या इमारती असतात हे पाहिल्यावर मुद्दाम जादूचे प्रयोग किंवा एखादा जादूगार प्रत्यक्ष बघावा असं कधी वाटलंच नाही.
पण अचानक तुमच्या सौभाग्यवतींची भेट झाली. तुमच्यातील जादूच्या कलेची तारीफ करताना त्यांचा आवाज भरून आला आणि तुमचा परिचय होण्यापूर्वीच मी तुम्हाला मानायला लागलो. अत्यंत खुल्या मनानं तुमच्यातल्या कलावंतांची स्तुती प्रत्यक्ष तुमची बायको करत आहे हे पाहूनच तुमच्या कलेचा साक्षात्कार मला झाला. हीच पहिली जादू. त्यानंतर तुम्ही भेटायला आलात. गप्पा मारता मारता तुम्ही हातातला एक रुपया नाहीसा करून दाखवलात. मी थक्क झालो. तसं म्हणाल तर भारत सरकारनं नाना मार्गांनी माझे कितीतरी रुपये हा हा म्हणता नाहीसे केलेले आहेत. उरलेले आमच्या स्वयंपाकघरानं पळवलेले आहेत. पण माझ्या देखत हातातला हात रुपया नाहीसा करणं आणि त्यानं मला राग न येता, खेद न वाटता केवळ आनंद वाटणं हा आयुष्यातला एक नवा आनंद होता. एक नवी दिशा सापडली होती. आणि मग तुमचा छंद जडला. भारावलेल्या मनस्थितीतच तुमच्या वास्तूत प्रवेश केला आणि त्याच मनस्थितीत मी तुमचा निरोपही घेतला. तुमचं वैशिष्ट्य आणि सामर्थ्य कशात आहे तर एका शब्दात मी सांगेन, साधेपणा. जादू म्हणत म्हणत तुम्ही काहीतरी अवाढव्य, क्वचित थरकाप उडवणारं असं काही विश्वसमोर उभं केलं असतं तर मी थक्क जरूर झालो असतो. अस्वस्थ झालोच असतो असं नाही. मी अस्वस्थ झालो तो त्यातल्या साधेपणानं. तुमच्या सर्व कलाकृतींमध्ये साधेपणा होता, म्हणूनच आपला संवाद जुळला. थक्क करणारा माणूस सामान्य पातळीपेक्षा वरच्या पायरीवर राहतो तो मोठा वाटतो, जवळचा वाटत नाही. तुम्ही जवळचे वाटतात. तुम्ही कलाकृतीच्या माध्यमातून माणसं जोडीत आहात. तुमच्या माझ्यातला समान दुवा तो हाच. ओपन कार्ड्स हेच आपलं ट्रम्प कार्ड. तुमच्या हातातल्या पत्त्यांचा हेवा वाटला. आपण चांगल्या हातात पडलो, त्या बाबतीत आपला पत्ता चुकला नाही असं 52व्या 52 पत्त्यांना वाटत असेल. एक्का ते राजा असे जरी वेगवेगळे छाप त्या तुकड्यांवर असले तरी ते सगळे तुमचे गुलामच आहेत. हस्तस्पर्शातील जादू त्या पत्त्यांना समजते म्हणून ते खुशीनं गुलाम झालेत. आणि एक पहिला पत्ता हरवलेली नव्हे, खुशीनं विसरलेली पत्त्यातील राणी तुमच्या संसाराचीच राणी झालेली आहे. मी तुम्हाला तुमचा पत्ता हरवू देत नाही. तुमच्या माझ्यात फरक काय तर आमच्या सगळ्या हुकमी एक्क्यांचे पत्ते कधीच हरवलेले आहेत आणि तुम्हाला मिळणारा प्रत्येक पत्ता हुकमी आहे. बालपणी तुम्हाला घरचा पत्ता सावत्र आईपायी कायमचा विसरावा लागला. स्वतःच्या मालकीचा पत्ता एकदा कायमचा हरवला की उरलेला प्रवास सीओच्या पत्त्यावरच करावा लागतो. पण अशोक, असे पत्ते तुम्ही गावोगावी निर्माण केलेत. प्रत्येक पत्त्यावर एक एक घर मिळवलं. ही जादू सामान्य समजायची का? तुम्ही प्रत्येक पत्त्यावर एक एक घर मिळवलं इतकेच नव्हे तर माझ्यासारख्या एका माणूसवेड्या माणसाला एका नव्या घराचा पत्ता दिलात. आनंदाच्या दिशेचा नवा लाभ घडवलात. त्याबद्दल तुमचे आभार किती मानू, कसे मानू? तुमच्या छोट्या वास्तूतील सर्व जादूगारांना माझा नमस्कार. तुमचा व. पु. काळे. धन्यवाद.